शेतकरी एकजुटीचा, केंद्र सरकारचा, केंद्र सरकारचा.
शेतकरी एकजुटीचा.
2 दिवसापूर्वी केंद्र सरकारने 3 लाख टन तेल आयातीचा तसेच 5 लाख मेट्रिक टन मका आयात करण्याचा आणि 10,000 मेट्रिक टन दूध पावडर आयातीचा निर्णय घेतलेला आहे. तो शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा हा निर्णय आहे. गेल्या वर्षी सोयाबीन अजूनही विकलेलं नाही, शेतकऱ्याच्या घरात पडून असताना परत सोयाबीन तेल, पाम तेल, करडी रिफाईंड तेल आयात करण्याचा जो सरकारने तुघलकी निर्णय घेतलेला आहे त्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र निषेध करतोय. दूध दराचं आंदोलन सध्या सुरू आहे. गुजरातमध्ये 32 रुपये लिटर दूध असताना महाराष्ट्रात 26 आणि 25 रुपये लिटरनी दूध विकल्या जातं आहे. त्यातही आज 10,000 मेट्रिक टन दूध भुकटे आयात करण्याचा जो केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे तो शेतकऱ्यांना आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना मारक ठरणारा असल्याने आम्ही या निर्णयाची होळी करून शासनाचा निषेध व्यक्त करतो.